हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? मी radhika pawar, माझ्या परत एका नवीन video मध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी साडी वेअर केलेली आहे, कारण की आज दीप अमावस्या आहे, दीप प्रज्वलित करावे लागतात. सकाळचं रुटीन तर मी तुमच्यासोबत नाही शेअर केलं, कारण की सकाळचं रुटीन शेअर करायचं म्हटल्यावर सकाळी माझ्या मागे एवढी घाई असते ना, त्यामुळं सकाळचं रुटीन शेअर करायला वेळ भेटत नाही. त्यामुळं मग मी सकाळचं रुटीन केलं नाही. तसं सकाळी नाश्त्यामध्ये आप्पे बनवले होते आणि चटणी आणि डब्यासाठी भाजीपोळी बनवली होती. त्यानंतर लगेचच आपल्याला दिवसभराची कामेही पूर्ण करून घ्यावी लागतात. त्यामुळं मग म्हटलं चला आता सकाळी सकाळी तर काय video बनवणं नाही होणार, त्यामुळं मग नंतर बनवून घ्यावं, कारण की video बनवायचा म्हटलं तर वेळही लागतो आणि अनुभवही लागतो. त्यामुळं सकाळी वेळही नसतो आणि video बनवायला तर माझ्याकडे एवढा काही माझा अनुभव नाही आहे, जसं येईल तसं सुरुवात करत आहे. आज गुरुपुष्य अमृत असल्यामुळं मुलांसाठी सुवर्णप्राश दिले जाते. माझ्या पार्थ आणि प्रांशूला पण मी सुवर्णप्राश दिलेले आहे आज. आणि आज दीप प्रज्वलन करायचे आहे, म्हणजे आपल्याला दिवे लावून घ्यायचे आहेत. नवीन जुनी जेवढी काही आपल्या घरात दिवे आहेत, निरंजनी, नंदादीप, तेवढी आपल्याला आज स्वच्छ करायचे आहेत आणि त्यानंतर त्यांना पूजा करून लगेचच त्याला प्रज्वलित करून घ्यायचं आहे. असं मानलं जातं की आपले जे पूर्वज आहेत त्यांच्या आत्म्यास शांती लाभावी म्हणून हे दीपप्रज्वलन केले जाते, म्हणजे दिवे लावले जातात. आज सकाळचा एक किस्सा मी तुमच्यासोबत शेअर करते. आज सकाळी मी साडी वेअर केली होती आणि तेवढ्यात प्रांशू झोपेमधून उठला. 11:30 वाजता उठला असेल, तेव्हा तो माझ्याकडे बघत होता. त्याला मी ओळखायलाच बहुतेक नाही आली. तो माझ्याकडे वाकून बघायचा आणि लपून बसायचा. जास्त तर माझं साडी घालण्यात येत नाही, त्यामुळं कदाचित त्याला मी ओळखायला नाही आले की काय, <laughs> पण तो खूप लाजत होता. आज मी video घेण्यासाठी थोडंसं बाहेरच आलेली आहे, कारण की म्हणलं चला आता निसर्गाच्या सानिध्यामध्ये जाऊन आपण video बनवावं, म्हणजे कसा लुक पण छान येईल आणि व्ह्यू पण छान वाटेल. त्यामुळं मग मी आज बाहेर आलेली आहे video घेण्यासाठी. जास्वंदीच्या झाडालाही भरपूर फुले आलेली आहेत बघा. मी मागच्या video मध्ये तसं तर तुम्हाला दाखवलेलं आहे.
आज दीपाअमावस्येमुळे सकाळी सकाळी घरातील जाळे काढून घेतली आणि त्यानंतर गोमूत्र टाकून फरशा वगैरे पुसून घेतल्या. त्यानंतर देवपूजेचे आईने आवरून घेतले आणि त्यानंतर लगेचच मी देवाला फुलं वगैरे वाहिले आणि त्यानंतर लगेचच एक पाट घेतला, त्यावरती एक कपडा टाकलेला आहे, एक वस्त्र टाकून घेतलं आणि त्यानंतर लगेचच आपल्याला इथे दीप प्रज्वलन करायचं आहे. त्यासाठीच ही मांडणी चालू आहे. एक पीस टाकलेला आहे आपण पाटावरती आणि त्यानंतर त्यामध्ये वरती समई, निरंजनी, आपल्या घरामध्ये जेवढेही जुने नवे दिवे आहेत तेवढे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित पुसून वगैरे आपल्याला एका पाटावरती त्याची मांडणी करून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी मी आमच्याकडचे जेवढे दिवे आहेत तेवढे स्वच्छ धुवून त्या दिव्यांची मांडणी पाटावरती केलेली आहे. त्यानंतर लगेचच त्यावरती फुलांची छान अशा प्रकारे सजावट करायला घेतली. जास्वंदीच्या झाडाला आता भरपूर प्रमाणात फुले येत आहेत, त्यामुळं मग सगळी फुले आज सकाळीच तोडली होती आणि ती एक एक करून व्यवस्थित अशी मांडली आणि फुलं पण खूप मोठे मोठे असल्यामुळं पूजा पण खूप छान दिसत होती. व्यवस्थित अशी सुंदर फुले आणि दीप आणि देवघर सगळंच कसं प्रसन्न दिसत होतं. फुले भरपूर असल्यामुळं व्यवस्थित अशी मांडून घेतली आणि त्यानंतर पण दिव्यांमध्ये वाती टाकल्या आणि त्यानंतर लगेचच दिवे लावून घेतले. एक एक करून आपल्याला सगळ्या ज्योती आपल्याला ह्या लावून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित अशी एक एक लावून घेतली आणि त्यानंतर लगेचच आपल्याला देवाला प्रसादासाठी लाह्या आणि फुटाणे एवढं प्रसादासाठी ठेवावं लागतं. पण आता इथे खेड्यामध्ये कसं असतं, दारावर सगळं काही मिळतं, पण इथे तसं सिटीमध्ये तसं काही मिळत नाही. त्यामुळं मग ज्वारी घरचीच भाजून त्याच्या लाह्या बनवल्या आणि फुटाणेही हरभऱ्याचे घरच्या घरीच बनवले होते. तोच घरचा प्रसाद देवाला दाखवलेला आहे आणि सगळे दिवे आता आपले लावून झालेले आहेत. बघा पूजाही किती मस्त वाटत आहे. अगरबत्ती लावली, सगळे दिवे प्रज्वलित केलेले आहेत आणि फुलांमुळे पूजेला खूप छान असं सुंदर असं लुक आलेलं आहे. त्यानंतर बघा मी जे प्रसाद म्हटलं होतं तो प्रसाद देवाला ठेवलेला आहे आणि आपली पूजा इथे पूजा संपन्न झाली. त्यानंतर पार्थ घरी आला. त्यानंतर लगेचच कणकीचे 5 दिवे केले आणि दोन्ही मुलाचं औक्षण केलं. आजच्या दिवशी मुलांचं औक्षण केल्याने त्यांना दीर्घायुष्यही लाभतं असंही म्हणतात आणि मुले निरोगीही राहतात. त्यानंतर पार्थला घरी आल्याच्या नंतर लगेचच त्याला आप्पे बनवले. त्याने 1-2 खाल्ले आणि तो नंतर लगेचच झोपी गेला. सो असा होता माझा आजचा दिवस. video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन काही माहिती पाहायची असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.